लोकसभा निवडणूक तोंडावर असताना राज ठाकरे यांना बसला मोठा धक्का. निवडणुका तोंडावर असताना वसंत मोरे यांनी मनसेला ठोकला रामराम. वसंत मोरे यांच्या निर्णयामुळे मनसेला मोठा धक्का बसला असून वसंत मोरे यांनी पोस्ट लिहून आपल्या मनातलं सर्व काही सांगितलं आहे. पत्रकार परिषद घेताना वसंत मोरे यांना अश्रू अनावर. अशातच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना आदेश दिल्याची बातमी समोर येत आहे. वसंत मोरे यांच्या राजीनाम्यावर काहीही बोलू नका असे आदेश राज ठाकरे यांनी पुणे येथील पदाधिकाऱ्यांना दिले. राज ठाकरे यांच्या आदेशानंतरच वसंत मोरे यांच्या टीकेला उत्तर देणार असे पुणे येथील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. वसंत मोरे नेमके काय म्हणाले? मागच्या महिन्यामध्ये राज ठाकरे यांनी पुणे येथील मतदारसंघाचे अहवाल मागवले होते. यामध्ये ज्या लोकांवर पुणे शहराची जबाबदारी होती त्या लोकांनी जो अहवाल तयार केला, पुणे शहराची परिस्थिती अतिशय नाजूक आहे असे अहवाल जाणून बुजून राज ठाकरेपर्यंत पोहोचवण्यात आले. एक निगेटिव्ह अहवाल पुढे पाठवण्यात आला. तेव्हापासून मनसे लोकसभेची निवडणूक लढू शकत नाही असे चुकीचे अहवाल पाठवण्यात आले. या सगळ्याचा मला कंटाळा आला. मी एकनिष्ठ आहे. शेवटी माझा कडेलोट झाला असे वसंत मोरे म्हणाले. वसंत मोरेंच्या जाण्याने मनसेला बसला आहे मोठा धक्का. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेची मोठी अडचण होणार आहे. राज ठाकरे यामधून कसा मार्ग काढतात हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.